नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शेपूची भाजी एकदम पारंपरिक पद्धतीने बनवण्याचं कशी बनवायची कशी ते सांगणार आहे. शेपूची भाजी म्हटलं की बरेच जण नाक गोळा करतात, म्हणजे बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही शेपूची भाजी बनवली तर नक्कीच आवडेल तुम्हाला. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा गॅसवरती आपण कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक ओगळी तेल घालणार आहोत किंवा एक चमचा तेल घालणार आहोत. तुमच्या प्रमाणाप्रमाणे, जास्त काही तेल वापरण्याची गरज नाही. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. जिरं एकदम छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चार लसूण पाकळ्या टाकणार आहोत. लसूण पाकळ्या चांगल्या तांबूस रंगाच्या झाल्यानंतर त्यामध्ये भाजी लगेचच टाकून आपण ते मिक्स करून घेणार आहोत. भाजी मिक्स होते तोपर्यंत आपण इकडे शिजते तोपर्यंत इकडे आपण मिरची दळून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, जिरे आणि हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे काढून घेतले आपण. व्यवस्थित मिक्सरला फिरवून त्याची आपण फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत. इकडे व्यवस्थित गॅसवरती भाजीतील सर्व पाणी आटलेले आहेत. आता आता आपण त्याला त्यामध्ये एक दोन चमचे आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि बेसन पीठ टाकून सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून जे बेसन पीठ आहे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. एकदम व्यवस्थित एकसारखी सर्व बाजूंनी फिरून घेणार आहोत आणि जी काही गुठळी असेल ती व्यवस्थित प्रेस करून आपण फोडून घेणार आहोत. आणि व्यवस्थित सर्व गठोळ्या सर्व पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे दळून ठेवलेले आहे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची पेस्ट ती ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर पू सर्व व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊ एक छान एकसारखं फुल गॅसवरती. आणि मग आपल्या अंदाजे पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला किती पातळ किंवा किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाप्रमाणे. मैत्रिणींनो, आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन रेसिपीसाठी, आणि मला सपोर्ट करा. अशा पद्धतीने आपली पारंपरिक शेपूची भाजी तयार झाली आहे. बाजरीची भाकरीसोबत, पोळीसोबत खायला एकदम छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. नेहमीच नेहमी सुकी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर रशाची शेपूची भाजी देखील खूप छान लागते बेसन पिठाचा वापर करून. आणि शेवटी मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर त्याला कमी गॅसवरती मस्त उकळी येऊ द्यायची. एकदम छान असे शिजल्यानंतर एकदम अशी मस्त चव येऊन जाते. आणि हो.